आता तुम्हाला जो काही आता सप्टेंबरचे पैसे सोडलेत, आमचीच मुलगी आदिती तटकरे त्या खात्याची मंत्री आहे. आताच येताना विक्रमला विचारा, मी गाडी फोन लावला होता तिला आणि तिला सांगितलं की लवकर पैसे ते सगळे संपवा. ते संपवले की पुढचे पैसे सोडतो आणि मग तुम्हाला आचारसंहिता लागायच्या आत माझ्या मायमाऊलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो. जसं माझ्या रक्षाबंधनला आम्ही तीन हजार रुपये दिले, महायुती सरकारने दिले, तसं भाऊबीज आहे, भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला, माझ्या मायमाऊलीला मी खाली हाताने पाठवणार नाही, तिला ओवाळणी देणार म्हणजे देणार. हा माझा वादा आहे. हे सांगायला मी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं जातो. मायमाऊलींनो, सगळ्यांना सांगा घरी जाऊन, काही काही घरामध्ये दोघींना पैसे येत आहेत, अठरा दुने छत्तीस हजार वर्षाचे, त्याच्यामध्ये बिल माफ केलंय, त्यांनी दहा हजार रुपयाची बचत झाली. मगाशी धनंजयनी सांगितलं त्याच्या खात्यातनं सहा हजार, मोदी साहेबांच्याकडनं सहा हजार, ते बारा हजार रुपये आम्ही आमच्या बांधवांना, शेतकऱ्याला देतोय. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारे साठ ते सत्तर हजार रुपये हे एका कुटुंबामध्ये जात आहे.
मित्रांनो, जो तिसरा हप्ता आहे तो आजच सकाळी जमा झालेला आहे. रात्रीपासून येथे पैसे येणं सुरू झालेले आहेत. दीड हजार रुपये जे तिसऱ्या हप्त्याचे येणार होते ते सर्वांचे येथे येणं सुरू आहे. तरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती अपडेट राहा आणि ह्या दिवाळीचा जो बोनस आहे तीन हजार रुपयाचा, हा जवळपास दहा ऑक्टोंबरला जमा होईल अशी माहिती देण्यात आली आहे. तर आता अजून याबद्दल काही अपडेट असेल तर आम्ही आपल्याला नक्की कळवू. त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.